ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दोन हजारमध्ये मी राजकारणात रिव्हर्स गिअर टाकला होता, असं मोठं वक्तव्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी केला. एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. केवळ एका व्यक्तीमुळे मी राजकारणात परत आलो, त्यांचं नाव साजिद नाडियाडवाला असं आहे. हेही त्यांची एक बाजू आहे, असं देखील राज ठाकरे म्हणाले. दोन हजार साली मी जेव्हा एका वेगळ्या पक्षात होतो, त्यावेळी त्या पक्षात जे काही सुरू होतं ते पाहून मी रिव्हर्स गिअर टाकला. मला आता नको ते राजकारण असं वाटत होतं. मला राजकारण करण्याची काहीच इच्छा राहिली नव्हती. मला तिथे जायचंच नव्हतं. मला असला गोंधळ घालून काही करायचं नाही. मी हळूहळू राजकारण सोडून देणार होतो, असं राज ठाकरे म्हणाले. मी आणि साजिद नाडियाडवाला त्यावेळी अनेकदा भेटायचो. आम्हाला फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू करायची आहे, मला फिल्म प्रोडक्शन करायचं आहे असं मी त्यांना सांगायचो. पण एके दिवशी मी पुन्हा राजकारणात वळण्याचं कारण हे साजिद नाडिया नाडियाडवाला आहेत, असं मोठं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं. यावेळी साजिद नाडियाडवाला व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांनी मला सांगितलं की मी प्रोड्युसर आहे. प्रोड्युसर कशा पद्धतीने काम करतो हे मला माहीत आहे. काय काय करावं लागतं हे मला माहीत आहे. राज ठाकरे प्रोड्युसर बनून त्या गोष्टी करताना मला पाहवणार नाही. तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी राहा. फिल्म बनत राहतील, पुढेही बनतील. त्यामुळे मी पुन्हा राजकारणात सक्रिय झालो, असा मोठा खुलासा राज ठाकरे यांनी केला. राज ठाकरेंच्या वक्तव्यामुळे नव्या चर्चा सुरू झाल्या आहेत.
करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.